प्रभाग क्रमांक 17, 13 आणि 14च्या पदयात्रेला तुफान प्रतिसाद. लोधी आणि मोची समाजातील नागरिकांनी केलं देवेंद्र कोठे यांचे जोरदार स्वागत. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. चौका चौकात रांगोळ्या काढून पुष्पवृष्टी करत लोधी आणि मोची समाजाच्या नागरिकांनी शहरमध्ये विधानसभेचे भाजपा आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांचे जोरदार स्वागत केलं. विधानसभा निवडणुकीत देवेंद्र कोठे यांच्या पाठीशी ठामपणे राहण्याचा निर्धार यावेळी नागरिकांनी बोलून दाखवला. प्रभाग क्रमांक 17, 13 आणि 14 या प्रभागाची मिळून ही पदयात्रा काढण्यात आली. बेडर पुलावरून सुरू झालेली ही पदयात्रा नवी तालीम, लोधी गल्ली परिसर, तुळशीदास तालीम, बिरोबा देवमंदिर, कामाठीपुरा परिसर, डाळ गल्ली, जगदंबा चौक, नळबाजार चौक, मुर्गी नाला, भाजी मंडई, महावीर चौक, सत्यनाम चौक, कुंभार गल्ली, श्रीराम बेकरी, मौलाली चौक, दत्त मंदिर, सरस्वती चौक, गुलजार तालीम, हेजनपूर परिसर, प्रकाश बापूजी Society, अलकुंटे चौक, वीर जवान मंडळ, अभयस्तंभ चौक, भगतसिंग चौक, श्रीराम मंदिर परिसर, 70 फूट रोड, अभ्यस्त चौक, बापूजी नगर, स्लॉटर हाऊस, लोधी गल्ली परिसर मार्गे बापूजी नगर येथील मारुती मंदिरासमोर विसर्जित झाली. या पदयात्रेत भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे, माजी नगरसेवक देवेंद्र भंडारी, जेम्स जंगम, माजी नगरसेवक रवी कैयावाले, माजी नगरसेविका प्रतिमा मुदगल, सुनीता कामाटी, जुगनबाई आंबेवाले, लोधी समाज अध्यक्ष भगतसिंग कल्लावाले, मोची समाजाचे अध्यक्ष करेप्पा जंगम, सुमित पाटील, महेश अलकुंटे, बाबूराव संगेपाक, रवी ब्रह्माणपुरे, शीतल हजीरवाले, रणजित हजीरवाले, सूरज चव्हाण, दत्तू मेत्रे, राजू जमादार, गुलजार शिवसिंगवाले, समशेर आंबेवाले, सज्जन ब्रह्माणपुरे, रमेश बंबेवाले आदी सहभागी झाले होते.